नमस्कार, मी doctor Ashwini Mane Patil, chief oncopathologist, Kolhapur Cancer Centre, Kolhapur. Liquid biopsy म्हणजे नेमकं काय? तर जेव्हा आपल्या शरीरामध्ये एखादी गाठ असते आणि जेव्हा त्याचा तुकडा तपासणी केला जातो त्या गाठीचा, तेव्हा आम्ही त्याला टिश्यू डायग्नॉसिस किंवा टिश्यू बायोप्सी डायग्नॉसिस असं म्हणतो. आणि या जेव्हा गाठीच्या काही पेशी जेव्हा गळून रक्तात पडतात आणि रक्ताची चाचणी करून जेव्हा या पेशी आपण निदान करतो, तेव्हा त्याला liquid biopsy असं म्हणतात. म्हणजे अर्थात ही चाचणी रक्ता रक्त घेऊन त्यावर त्याद्वारे ही केली जाते. आता याचं इम्पॉर्टन्स काय किंवा हे कधी करावी? तर जेव्हा या पेशी गळून पडतात तेव्हा त्याचे काही प्रकार आहेत. म्हणजे पूर्ण पूर्ण पेशी कधी कधी बघितले जातात किंवा पेशींचे काही भाग म्हणजे D N A, R N A, mitochondria किंवा एंडोप्लाझमिक रेटिक्युलम असे काही भाग आहेत जे आपण या चाचणीद्वारे बघितले जातात. साधारणतः ही चाचणी दोन पद्धतीने करता येते. ही ॲडव्हान्स मॉलिक्युलर टेस्टिंग म्हणजेच डिजिटल पी सी आर आणि एन जी एस म्हणजेच नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंग या मेथडनी याचं निदान केलं जातं. आणि यामध्ये त्या पेशी किती प्रमाणात आहेत आणि त्यांच्यामध्ये कोणतं जेनेटिक म्युटेशन आहे जे कॅन्सरला कारणीभूत आहे याचा अभ्यास या चाचणीद्वारे केला जातो. स्टेज फोर कॅन्सर म्हणजे पूर्ण शरीरामध्ये पसरलेला कॅन्सर किंवा काही काही कॅन्सर हे मल्टिपल ड्रग्ज ऑफ किमोथेरपी म्हणजे बऱ्याच किमोथेरपी देऊन सुद्धा कधी कधी हा कॅन्सर तितका पुरेसा रिस्पॉन्स किंवा दाद देत नाही, तेव्हा अशा टेस्टमध्ये सध्या सध्या ही सर्क्युलेटिंग ट्युमर सेल्स ही चाचणी डॉक्टरांकडून पेशंटला करण्यास सांगितली जाते. तर या टेस्टमध्ये आपल्याला त्या त्या पेशींचं प्रमाण किती आहे आणि त्याच्यामध्ये कोणतं म्युटेशन आहे याची माहिती मिळते आणि त्याद्वारे आपल्याला चालू असणारी किमोथेरपीची ट्रीटमेंट ही योग्य आहे का किंवा म्युटेशननुसार त्याच्यामध्ये काही बदल करायचे असतील तर त्या त्या संदर्भात निर्णय घेण्या निर्णय घेण्यास ही चाचणी आपल्याला मदत करते. ही चाचणी टिश्यू डायग्नोसिसला रिप्लेस म्हणजे म्हणजे दुसरा पर्याय ठरू शकत नाही. टिश्यू डायग्नॉसिस म्हणजे आपण जे बायोप्सी घेऊन, कन्व्हेन्शनल बायोप्सी घेऊन जे रिपोर्टिंग करतो, तीच बायोप्सी ही सध्या जगात गोल्ड स्टँडर्ड मानली जाते. कारण या टिश्यूमध्ये आपल्याला डायग्नॉसिस, टायपिंग शिवाय आपल्याला अजून काही ॲडिशनल त्या गाठीची ट्युमर जेनेटिक इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ती मिळते, पण तेवढी तितकी पुरेशी माहिती या सर्क्युलेटिंग ट्युमर सेल्समधून आपल्याला टायपिंग बाबत आपल्याला किंवा डायग्नॉसिस बाबत आपल्याला मिळू शकत नाही. सर्क्युलेटिंग ट्युमर सेल्स किंवा सर्क्युलेटिंग डी एन ए test ही आपल्या टिश्यू डायग्नोसिसला पर्याय ठरू शकत नाही. ही आपल्याला मदत करू शकते आपल्या टिश्यू डायग्नोसिस बरोबर, की म्हणजे ॲडिशनल इन्फॉर्मेशन या टेस्टमध्ये आपल्याला मिळू शकते. लाईक कोणकोणते जेनेटिक म्युटेशन आहेत आणि त्याबद्दल कोणती टार्गेटेड ड्रग्ज आपल्याला देता येतील, जेणेकरून आपल्याला पर्सनलाइज्ड मेडिसिनमध्ये आपल्याला याचा उपयोग होईल. तर या ठिकाणी ही टेस्ट आपल्याला केली जाते. सध्याच्या घडीला काही ब्रेस्ट कॅन्सर आणि लंग कॅन्सर यांच्या कॅन्सरमध्ये ही टेस्ट सध्या केली जाते.